नमस्कार, मी ईशा जगताप. हॅलो 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपलं यश अपयश हे आपल्या मेहनतीवर आणि कर्मांवरच अवलंबून असतं, पण ज्योतिषशास्त्र सांगतं की यात आपल्या पत्रिकेतल्या ग्रहतारांचा वाटा देखील मोलाचा असतो. एखाद्याच्या पत्रिकेत मंगळ आहे असं म्हटलं की अनेक जणांना धडकी भरते, पण तुम्हाला माहिती आहे का, मंगळ व्यक्तीला प्रचंड शक्तिशाली बनवतो. मग हा मंगळ नक्की वाईट असतो की आपल्यासाठी वरदान ठरतो, हेच आज आपण आजच्या या कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ Pandit Shivkumarshhri यांच्याकडून. नमस्कार पंडितजी, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आजचा आपला विषय आहे Mangal dosh खरंच घातक आहे का? त्याबद्दल आपण पंडितजींशी सविस्तर चर्चा करणारच आहोत, पण त्याआधी त्यांची ओळख करून घेऊया एव्हीच्या माध्यमातून.
वास्तुभूषण आणि होरा विशारद Pandit Shivkumarshhri. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली 3 दशकं म्हणजेच 30 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूतील शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. Pandit Shivkumarshhri 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री शैल्यम जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकांपासून पंडितजींच्या घरात आध्यात्मिक परंपरा आहे. त्याचे पुरावेही ग्रंथ पुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेरील देशांमध्ये 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे रत्न या पुरस्कारानं पंडितजींचा झालेला सन्मान. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड या ठिकाणी मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्य, राजकारणी, खेळाडू, सेलिब्रिटी पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र याचा मेळ घालत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करतात. तसंच समाज कल्याणासाठी सध्या ते हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
मी पंडितजींसोबत आज मंगळ दोषाबद्दल सविस्तर चर्चा करणारच आहे, पण महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सुद्धा तुमच्या मनात काही शंका कुशंका प्रश्न असतील तर ते आज या ठिकाणी पंडितजींना विचारू शकता, कारण आजचा हा आपला कार्यक्रम लाईव्ह आहे आणि तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल थेट प्रश्न विचारा हा क्रमांक, त्या क्रमांकावर आपण नक्कीच संपर्क साधून स्वतः थेट पंडितजींशी बोलू शकता. आणि पंडितजी, आता आपल्याला पहिला फोन आलेला सुद्धा आहे, आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत प्रियंका नागपूरहून. बोला प्रियंका.
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार.
सर, मला माझ्या लग्नाबद्दल विचारायचं आहे की लग्नाचा योग कधी आहे आणि माझं मॅरिड लाईफ कसं असणार आहे. माझी डेट ऑफ बर्थ आहे 1 मे 1986. वेळ आहे रात्री 2 वाजून 20 मिनिटं, नागपूर.
नागपूर म्हणजे 1ची रात्र 2ची पहाट असं आहे का 31ची रात्र 2ची पहाट?
नाही सर, 31चीच रात्र, 1 मे, 1 मेला 2 वाजून, हो हो तेच.
पहाट पहाट म्हणजे मकर रास आहे, मकर रास आहे.
मकर रास आहे सर माझी.
ओके, वा चांगली आहे की पत्रिका. पण मंगळाची दृष्टी पडते त्या ठिकाणी. हुशार आहे, बुद्धिमान आहे तुम्ही, आध्यात्मिक आहे, प्रामाणिक आहे, ब्रिलियंट आहे, शिक्षण चांगलं झालेलं आहे. पण मंगळाची जी दृष्टी पडते त्यामुळे आज मंगळाचा सब्जेक्ट आहे परत त्यातला, त्यामुळे डिस्टर्बन्स येणं हे साहजिकच आहे. त्यामुळं पहिलं मी उपाय सांगतो तुम्हाला काय करायला पाहिजे. हा जो Mangal dosh आहे, ज्या ज्या लोकांना मंगळ आहे त्या लोकांना थोडाफार त्रास होतोच. तर कुंभ नावाचा विधी आहे तो फर्स्ट पहिलं करणं गरजेचं आहे. राहू मंगळ हा एक शापित योग पण पत्रिकेत आहे, तो पण शांती करून तुम्ही घ्या. गुरु तुमचा चांगला आहे, पुष्कराज तुम्ही वापरू शकता, डायमंड वापरू शकता, त्यातून तुम्हाला फायदा होईल. आणि मुद्दा काय आहे लक्षात घ्या, तुम्ही आता ही पत्रिका मला दाखवली, पण ज्याच्याबरोबर तुम्ही लग्न करणार आहे त्या व्यक्तीची पत्रिका मॅरिटल पॉईंट ऑफ व्ह्यू चांगली आहे की नाही सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं तो जर ते मला दाखवा तुम्ही आणि मग मी येस म्हटलं तरच लग्न करा. व किती गुण जुळले, एवढे गुण जुळले, तेवढे गुण जुळले तर घटस्फोट होईल, दुसरं काय नाही होणार आहे. मी पूर्वी जरळा बोलतो की घटस्फोट हे गुणमेलनामुळेच बरेच घटस्फोट होतात, फक्त गुणमेलनामुळे घटस्फोट होतात. गुणमेलनाचा चार्टचा तुमच्या लग्नाशी काहीही संबंध नाही, असे गेले 10 वर्ष मी सांगतोय, अनेक वेळा लाईव्ह सांगितलेलं आहे, पण आज परत सांगतो. ठीक आहे. तर ते ॲक्च्युली त्या पत्रिकेचं मॅपिंग करायला पाहिजे की काय दोष आहे, कसं चांगला आहे का, ज्याच्यावर तुम्ही लग्न करणार आहे त्याचं वैवाहिक जीवन चांगलं आहे का, संसार सुख चांगलं आहे का, लाईफमध्ये स्टॅबिलिटी आहे की नाही, इम्पॉर्टन्स तर नाही आहे ना, त्याबरोबर प्रॉस्पेरिटी लाईफमध्ये किती आहे, तो बायकोवर प्रेम करेल की नाही, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या की एका सेकंदात कळतं, 1 सेकंद फिनिश कळतं माणूस कसा आहे. Then we can decide की लग्न करायचं काय, करायचं का नाही करायचं. त्याला खूप काय, माझा एवढा 30-35 वर्ष एक्सपिरियन्स म्हणून एवढा वेळ लागतो, 1 सेकंद लागतो मला, त्यात जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीनं लग्न केलं तर टिकू शकतं, गुडमिलनाचा काय संबंध नाही.
अगदीच अतिशय सविस्तर अशी माहिती आपण दिलेली आहे प्रियंकाजी यांना. आपल्याला पुन्हा पुन्हा फोन येत आहेत, पण त्याआधी मला तुम्हाला विचारायचंय पंडितजी की हा Mangal dosh पत्रिकेत असतो, एखाद्याच्या पत्रिकेत मंगळ असतं म्हणजे नेमकं काय असतं?
मुद्दा लक्षात घ्या, पॉईंट हा आहे की आपल्याला असं वाटतं की Mangal dosh आहे, Mangal dosh बीज काय नसतो.
मंगळ आहे, एवढे सगळे नवग्रह आहेत, राहू केतू पण आहेत सगळे आहेत, पण ह्या नवग्रहामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग, डॉमिनेटिंग आणि एक्सप्रेसिव्ह ग्रह कुठला आहे तो म्हणजे मंगळ आहे. त्यामुळे ते लोक त्याला घाबरतात. ओके, आता फॉर मला पत्रिकेत मंगळ तर आहेच आहे, कडक मंगळ आहे, नो डाऊट. माझ्या एक्सप्रेशन किंवा बोलण्यावर लगेच कळूनच येईल. ओके, आता मंगळ म्हणजे काय आपण ते बघूया. हे एक चार्ट तुम्हाला दाखवतो आणि काय आहे हे मंगळ आहे म्हणून एवढं छोटंसं एकदम कळण्याचा पॉईंट आहे. तुमच्या घरातल्या कुणाच्याही पत्रिका बघा पण लगेच कळेल मंगळ आहे की नाही. एखाद्या ब्राह्मणाने तुम्हाला सांगितलं मंगळ आहे तुम्हाला, म्हणजे खूप काय मोठं नॉलेज नाही आहे, हे पहिले ते मुलाला पण आपण शिकवू शकतो, एवढं सिम्पल नॉलेज आहे. तुम्हाला माहीत नसल्यामुळे ते खूप मोठं वाटतं, म्हणून तुम्हाला आज मी शिकवतोय. हा पत्रिकेतला चार्ट जो आहे 12 घरं आहेत, 1 2 3 4 5 6 असे 12 घरं आहेत, बरोबर आहे. तर मंगळ या घरं जाऊ देत, मंगळ बघा तुमच्या पत्रिकेची 12 घरं आहेत, त्यामध्ये या व्ही शेपमध्ये मंगळ हा ग्रह कुठेही असेल, मंगळ ग्रह एका ठिकाणी असणार ना, एक तर इथं असेल, इथं 12व्या स्थानात, प्रथम स्थानात, चतुर्थ स्थानात, सप्तम स्थानात, अष्टम स्थानात, या एकाही कुठल्याही एका ठिकाणी जर मंगळ हा ग्रह असेल तर ती मंगळाची पत्रिका झाली. म्हणजे हे मंगळ म्हणजे आता 12मध्ये 5 ठिकाणी मंगळ आहे, म्हणजे काय 40% लोकांचा डायव्होर्स व्हायला पाहिजे की मग थोडंच असं आहे. मंगळ असेल तर डायव्होर्स होतं असं नाही आहे. फॉर एक्झाम्पल शाहरुख खान सारख्या व्यक्तीचं जर घेतलं, चतुर्थात मंगळ आहे, डायव्होर्स झालं नाही काय नाही. सलमान खानच्या पत्रिकेत दशमात मंगळ आहे, पण लग्नच झालेलं नाही आहे. ओके, आता ऐश्वर्याच्या पत्रिकेत सप्तम स्थानात मंगळ आहे, डायरेक्ट तो पण मेष राशीचा आहे. म्हणून काय केलं त्यांनी, कुंभविवाह या बाकीच्या गोष्टी कालहस्तीला जाऊन आपल्याला टीव्हीला पण आलं होतं, ते करूनच त्यांनी ते लग्न केलं. मुद्दा काय आहे की मंगळ काय तुम्हाला मी सांगितलं आता, तर ह्या टाईपचे जर पत्रिकेत मंगळ असं मंगळाची पत्रिका झाली म्हणजे काय प्रॉब्लेमॅटिक आहे असं ॲब्सोल्युटली नाही. पण तो मंगळ जो आहे तो ॲक्टिवेट जो होतो, तो जो ॲक्टिवेशन आहे तो किती डिग्रीत आहे, 1 to 30 डिग्रीमध्ये कुठलाही ग्रह असतो. एक 10 डिग्री बाल आहे, त्यानंतर मग 10 ते 20 डिग्री यंग आहे, मग 20 नंतर मग वृद्ध होऊन जातो, काही वेळा वक्री असतो, आणि कुठल्या नक्षत्रात तो मंगळ ग्रह आहे, कुठल्या चरणामध्ये आहे, कुठल्या राशीमध्ये बसलेला आहे तो. आता मेषाचा मंगळ कडक आहे, वृषभ राशीचा मंगळ कडक नाही आहे, किंवा मीन राशीचा मंगळ कडक नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ते ॲनालिसिस करायला लागतं की मंगळ किती इफेक्टिव्ह आहे. एखाद्या मुलाच्या पत्रिकेत मंगळ आहे किंवा मुलीच्या पत्रिकेत मंगळ आहे म्हणजे किती पर्सेंट आहे. माझ्याकडे आलेल्या लोकांना विचारतो, तुम्हाला मंगळ आहे ठीक आहे, तुमची मुलगी किंवा मुलगा किती रागीट आहे पर्सेंटेज सांगा मला. आमची मुलगी 100 पैकी किती आहे, 20% रागीट आहे. नक्की का? हा 20%. म्हणजे काय झालं, या व्यक्तीच्या पत्रिकेत मंगळ किती पर्सेंट झाला, 20% फक्त. मग ते घाबरायची गरज आहे का नाही? म्हणजे मंगळ दिसला म्हणजे प्रॉब्लेम असं नाही आहे, हे लक्षात ठेवा. आणि सिम्पल नॉलेज आहे, खूप काय मोठं नाही आहे, एवढं मोठं करायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला समोरच्याची पत्रिका मात्र बघणं खूप गरजेचं असतं, त्यानंतर तुमचं वैवाहिक जीवन चांगलं होऊ शकतं.
आता आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत नवी मुंबईहून अनुजा. बोला अनुजा.
नमस्कार सर, मला माझ्या लग्नाबद्दल विचारायचं होतं.
बोला.
माझी जन्मतारीख आहे 17/9/97. जन्मवेळ सकाळी 8:05. जन्मठिकाण कोल्हापूर.
काय करता तुम्ही?
आता माझी MSc झाल्या.
ओके, जॉब करताय?
नाही अजून.
ओके, लग्नासंबंधी ओके, वा हुशार आहे की, बुद्धिमान आहे. वय वर्ष 80 वर्ष तर वय आहे, कम्युनिकेशन चांगलं आहे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे, हायली इमोशनल आहे तुम्ही खूप. ओके, पोटाचे विकार आहेत तुम्हाला, कावीळ होऊ शकते. विवाहिक जीवन अतिशय उत्तम आहे. आउट ऑफ इंडिया सेटलमेंट या पत्रिकेप्रमाणे आहे. संतती अतिशय हुशार बुद्धिमान संतती आणि संतती ते पण 90% प्लस मार्क असलेली संतती होणार, यात काय डाऊट नाही. आध्यात्मिक आहे तुम्ही, स्पिरिच्युअल आहे, कोणाला त्रास देत नाही, मंगळ वगैरे काही नाही. मंगळ नाही म्हणून चांगलं नाही असं म्हणत नाही, मंगळ नाही आहे फक्त. ओके, पण ओव्हरऑल पत्रिका चांगली आहे, आउट ऑफ इंडिया जाण्याची पत्रिका आहे, फ्युचरिस्टिक पत्रिका आहे. सो गेट अपॉर्च्युनिटी, अपॉर्च्युनिटी आली तर सोडू नका अजिबात. आणि पत्रिका लग्न करताना मात्र वर्ल्ड वाईड सगळीकडे सगळीकडे बघा, नुसतं मुंबईत, पुण्यात, कोल्हापुरात नको, USमध्ये बघा, किंवा कुठं जे आवडलं जे स्थळ आहे ते पाठवा मला, मी येस म्हटलं की त्याबद्दल पुढे जा.
अगदीच. पण पंडितजी, आपण मगाशी सांगितलं की एखाद्याच्या पत्रिकेत आपण स्थानच सांगितले थेट की या या स्थानात जर मंगळ असेल तर ती मंगळ दोषाची पत्रिका असते, पण त्याच्यावर आपण उपाय देखील करू शकतो.
ओके, हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
यामुळे घटस्फोट होत नसावे, तुमच्यावर विश्वास आहे. पण असं ना अनेकदा बोललं जातं की एखाद्याला मंगळ असेल तर त्याचं लग्न टिकत नाही, याबद्दल काय सांगाल?
तेच सांगितलं मी तुम्हाला, लक्षात घ्या तुम्ही.
किंवा जुळतही नाहीत लग्न.
नाही नाही, सांगतो काय पॉईंट काय आहे. समजा तुम्ही 10वीला तुम्हाला गणितात 100पैकी 100 मार्क पडले आणि इंग्लिशमध्ये 12 मार्क पडले, नापास होणार का पास होणार? नापास होणार. म्हणून विवाहाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू एकाची पत्रिका खूप चांगली मजबूत आहे आणि दुसऱ्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ नाही, बाकीच्या ग्रहामुळे ती पत्रिका दूषित झालेली आहे. राहू केतूमुळे असेल, केतू मंगळ युतीमुळे मुळे असेल किंवा शनीमुळे असेल, गुरुमुळे पण असू शकते. म्हणजे समोरच्याची पत्रिका नापास असेल विवाहाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू तर तुम्ही नापास होणार. म्हणून तुमचं पर्सेंटेज फक्त 40% समजा, मंगळ आहे, हे बरेच प्रॉब्लेम्स आहेत, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी काय करायला पाहिजे ते उपाय मी आलेल्या लोकांना लिहून देतो आणि तुमचं पर्सेंटेज 40 मी 70-80पर्यंत करून टाकतो. म्हणजे आपली पॉसिबिलिटी वाढली. आता ज्या व्यक्तीवर लग्न करायचं आहे तो व्यक्ती निवडतानाच पहिल्यांदा मी 70 ते 80% सक्सेस असलेले निवडतो. म्हणजे क्युम्युलेटिव्ह डिवाइड बाय 2 केलं की अल्टिमेटली तुमचं 50+ क्रॉस व्हायला पाहिजे. ही इंजिनिअरिंग लँग्वेज आहे, पॉईंट ऑफ व्ह्यू आम्ही शिक्षणा दृष्टिकोनात विचार करतो कसं क्युम्युलेटिव्ह काढतो आणि डिवाइड बाय 2, बस बाबा दोघांचं 50% व्हायला पाहिजे बस. म्हणजे याच अशाच पद्धतीचा अनालिसिस करून जर तुम्ही पत्रिका जुळवली, एखादा मंगळ असू दे दुसऱ्याला मंगळ नसू दे, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि मंगळाच्या व्यक्तीला मंगळाचीच पत्रिका पाहिजे असं ॲब्सोल्युटली नाही आहे, हे लक्षात ठेवा. कारण मंगळ बघितल्यानंतर किती पर्सेंटचा मंगळ आहे, 10% आहे का 80% आहे, that you have to resolve की नक्की ते काय, मग त्यानंतर तुम्ही डिसाईड करू शकता की काय.
काय करायचं काय नाही. मंगळ हा धाडसी असतो, मंगळ हा पराक्रमी असतो, मंगळाचा माणूस शक्यतो कोणाला घाबरत नाही, स्वतःचे रूल स्वतःच तयार करतो. आणि कुठल्याही गोष्टीला जरी कोणी जरी म्हटलं शूट करा ठीक आहे, एवढ्या लेवलपर्यंत मंगळ जातो. जे काय मोठमोठे ब्रिगेडियर किंवा मोठमोठे आपल्याला बॉर्डरवर जी व्यक्ती मिळतात त्यांना इच्छा असते मला जायचं आहे, मला बॉर्डरला जायचं आहे, जायचं आहे. का जायचं आहे? मंगळ उद्युक्त करतो, मला त्या लेवलला जायचं आहे, मला क्लास वन ऑफिसर व्हायचं आहे, मला ॲडमिनिस्ट्रेटर व्हायचं आहे, मला मॅनेजमेंटचा स्किल चांगला, 100,000 लोक माझ्या हाताने कामं असायला काम करायला पाहिजे. हे मंगळाच्या दृष्टी. आणि मंगळ म्हणजे लिडरशिप, डायरेक्ट मंगळ म्हणजे लिडरशिप. स्वतः सिंगल जातो आणि त्याला काय गरज नाही, माझं मी करतो, काय गरज नाही, अशी ॲटिट्यूड असतं मंगळवाल्यांचं. पण ते अग्रेसिव्ह असतात ना, त्यामुळे कसं घाबरतात लोक, अरे अग्रेसिव्ह आहे जास्त काय, पण ॲक्च्युअली ती माणसंच आहेत ना, ती ज्यावेळेला अग्रेसिव्ह व्हायचं अग्रेसिव्ह, बाकीच्या वेळेला शांत असतात. आता आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांच्या प्रथम स्थानात डायरेक्ट स्ट्रेट प्रथम स्थानात मंगळ आहे. म्हणजे काय झालं, तो मंगळ इथं बसला, आता इथं मंगळ एकदम हार्ड झाला, तो वृश्चिक राशीमध्ये मंगळ बसलेला आहे, तो हार्ड झाला, चौथी दृष्टी सुखस्थानावर पडली. ह्या मंगळाला टॉप टू टॉप पोझिशन दिली, पण काही गोष्टी निगेटिव्ह केल्या. म्हणजे हा जो मंगळ आहे, म्हणून म्हटलं शाहरुख खानच्या पत्रिकेत मंगळ आहे, वर्ल्ड फेमस झाला. आणि तुम्हाला माहिती आहे या वयात पण फिजिकल फिटनेस कसा आहे आणि कसा अग्रेशन त्याचा आहे बघायला गेलं, that is because of Mangal, त्या मंगळामुळे आहे ते. ओके, लग्न झालं, मुलं आहे, सगळं आहे त्याला, म्हणजे मंगळामुळे प्रॉब्लेम आहे का? कडक टू कडक मंगळ आहे बरं का शाहरुख खानला, तरीसुद्धा असं काय प्रॉब्लेम. कारण दुसऱ्या बायकोच्या पत्रिकेमध्ये जर 100% पत्रिका पॉझिटिव्ह असेल तर या दोघांचं क्युम्युलेटिव्ह इफेक्ट होतो. त्यामुळं शेवटी दोघांचं, म्हणून काय म्हणतो अर्धांगिनी का म्हणतात त्याला, अर्धांगिनी शब्दाचा अर्थ असा आहे, जे अर्धांगिनी आहे तिचं पर्सेंटेज जास्त असलं की तुमची इफेक्ट हा पॉझिटिव्ह मिळतो. म्हणून हे पत्रिका बघताना लक्षात ठेवा, हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा आहे की दोघांचं काय आहे आयुष्य पुढचं, हे असं अनालिसिस करायचं. एवढे गुण जुळले, ह्याची पत्रिका मॅच, त्याची पत्रिका, कसलं काय मॅच, मॅच बीच काय संबंध नाही, क्युम्युलेटिव्ह इफेक्ट पॉझिटिव्ह पाहिजे.
एक प्रतिक्रिया आली आहे पंडितजी, आपल्या मार्गदर्शनामुळे त्यांचा संसार सुखाचा झालाय, आपण ऐकूया.
नमस्ते, माझे नाव माधुरी सचिन ठाकरे. मी 2016मध्ये Pandit शिवकुमार यांच्याकडे आली होती. माझ्या आणि माझ्या हजबंडचं लव्ह मॅरेज आहे. त्याच्यामध्ये आम्हाला थोडे अडथळा आलेले, ज्याच्यामध्ये मला कडक मंगळ होता आणि त्यांना मंगळ नव्हता. त्याच्यामध्ये लग्न करायचं की नाही करायचं, भरपूर ब्राह्मणांनी आम्हाला असं सूचित केलं, म्हणजे सजेशन दिलं की तुम्ही लग्न करू नका. बट जेव्हा आम्ही शिवकुमार यांच्याकडे आले, Pandit शिवकुमार यांच्याकडे आले, त्यांनी आम्हाला खूप चांगलं गाईड केलं की तुम्ही लग्न करू शकता. कडक मंगळ जरी असला तरी आमच्या कुंडली त्यांनी मॅच वगैरे केल्या, बघितल्या आणि योग्य तो निर्णय आम्हाला त्यांनी दिला. आणि आता आम्ही 2016मध्येच लग्न झालं आमचं आणि आता आमचं व्यवस्थित म्हणजे लग्नाचं जे काय आहे लाईफ ती व्यवस्थित खूप चांगली आहे. आम्हाला एक छोटा लहान मुलगा पण आहे आणि आता खूप चांगला आहे आमचं. जर कोणाला असं लग्नासाठी किंवा कुठल्याही गोष्टींमध्ये अडथळे असतील, काही समस्या असेल तर तुम्ही पंडित शिवकुमार यांच्याकडे येऊन मार्गदर्शन घेऊ शकता.
अगदीच आपणही सविस्तर असं मार्गदर्शन मिळवूया पंडितजींकडून, पण आता वेळ झालेली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. भेटूया आता विश्रांतीनंतर. विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण जाणून घेतोय मंगळ दोष खरोखर घातक असतो का, आणि त्यासाठी आपल्याबरोबर चर्चेत सहभागी झालेले आहेत Pandit Shivkumarshhri. पंडितजी, खरोखर आपल्या ग्रहस्थिती जी असते पत्रिकेतील, त्याच्यामुळे योग्य जोडीदार मिळण्यात अडचणी येतात का?
येस. बघा आता मुद्दा कसा आहे की मगाशी तुम्हाला सांगितलं की तुमच्या पत्रिकेचं ॲनालिसिस तेव्हा जेव्हा तुम्ही माझ्याकडे पत्रिका दाखवायला येता, माझ्या मुलीचं लग्न जुळत नाही आहे, 2 वर्ष झालं, 4 वर्ष झालं, मुलाचं लग्न जुळत नाही आहे, म्हणजे मला पत्रिका बघितल्यानंतर मी ठरवतो की ही पत्रिका लग्न ठरण्यासाठी किती पर्सेंटेजची आहे, 80% आहे, 60% आहे, 70% आहे, 10%, 20%. मग सांगतो की एवढा मोठा असा असा हा प्रॉब्लेम आहे आणि काहीच प्रॉब्लेम नाही, काय काळजी करायची गरज नाही, आपली पत्रिका स्ट्रॉंगच आहे. अनेक माझे क्लायंट आहेत ते स्वतः मला भेटले, सांगतात की पंडितजी खूप चांगलं सांगितलं, चांगलं होतं, चांगलं सांगणार. मग तुमचं चांगलं असून काय उपयोग, समोरच्याचं पण चांगलं पाहिजे ना. जे काय डायव्होर्सेस होत आहेत, घटस्फोट होत आहेत आता रनिंग कंडिशनला, कशामुळे होत आहेत की तुमची पत्रिका चांगली आहे माहिती आहे, ओके, आणि पुढच्या जे पत्रिकेचं मात्र तुम्ही अनालिसिस करत नाही, ते गुण मेल एवढे गुण जुळे, 36 गुण जुळे करून टाका म्हणून करता, असा काय उपयोग होणार आहे? तुमची पत्रिका किती चांगली, 100 पैकी 100 वर गणितच पडले, इंग्लिश अभ्यासच केला नापास होणार. त्यामुळे लक्षात घ्या, माझ्याकडं दररोज 10-15 लोक तर असतात की घटस्फोट झाला एवढ्यामुळे, कशामुळे, गुण मिळाला, एवढे गुण झाले आणि 7-8 ब्राह्मणाने सांगितलं गुण जुळतात, गुण जुळतात, गुण जुळतात, घटस्फोट झाला. त्या मुद्द्यावर सारखं मी टिकून आहे. म्हणून ग्रहस्थिती आहे ती महत्त्वाची आणि ती पॉवर वाढण्यासाठी जे काय मी उपाय देतो तुम्हाला 40-80% करण्यासाठी those are very important. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 30-35 वर्ष एक्सपिरियन्स आहे, 10-12 वर्ष एक्सपिरियन्स नाही, पण इंजिनिअरिंग डोक्यामध्ये बेसिक रूट कॉजमध्ये घुसतो मी, कशामुळे प्रॉब्लेम येतोय आणि काय करायला पाहिजे, त्यामुळे ते सॉल्व्ह होतं. अजून एक तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं आहे की माझ्याकडे बरेच क्लायंट येतात, ते म्हणतात की बघा, मी म्हणतो पत्रिका होते का, म्हणतात की हे म्हटले हा भकूट दोष आहे, हा योनीचा दोष आहे आणि एक नाडी दोष आहे. असं जर तुम्हाला दोघांना पसंत असेल स्थळ आणि जर कोण डिनाय करत असेल तर मला दाखवा, मी जर येस म्हटलं ते करा. माझ्याकडे असं पण झालेलं आहे की माझ्या क्लायंट आलेत आणि त्यांनी बघितलं की असं असं पत्रिका, मी म्हटलं ठीक आहे पत्रिका बिनधास्त लग्न करा, काय प्रॉब्लेम नाही, 4च गुण जुळलेत. समोरच्या पार्टीकडे काय म्हटले, नाही नाही आमचे ब्राह्मण 4-5 ब्राह्मण म्हणतात की नाही जुळत नाही जुळत, त्यानंतर माझा निरोप द्या.
त्यांना म्हणून माझा निरोप द्या. त्यांना सांगा पंडित शिवकुमारांनी सांगितलेलं आहे की ही पत्रिका जुळते आणि आम्ही लग्न करणार आहे. मग मागच्या महिन्याची गोष्ट आहे, 3 क्लायंटनी त्या ब्राह्मणाला जाऊन नाव सांगितलं माझं की पंडित शिवकुमारांनी सांगितले लग्न जुळतंय, काही प्रॉब्लेम नाही. मग ते म्हणले ठीक आहे, मग पंडितजींनी सांगितलं मग करा. हे लाईफ मी फर्स्ट टाईम मी तुम्हाला सांगतो की असं या मागच्या त्या तीन लोकांच्यावर असं झालेलं आहे. त्यामुळं खूप चांगलं चाललेलं स्थळ आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि काय ते गुणाच्या नावानं कमी गुण आहेत आणि या गुण आहेत एवढे भकूट दोष, योनी दोष, काय वाटेल ते. मला असं आश्चर्य वाटतं, अरे पत्रिका बघून ठरवा ना तुम्ही, तो भकूट दोष का योनी दोष, त्यांना काय प्रॉब्लेम येतो का? येत नाही, काहीच प्रॉब्लेम येत नाही. हे माझा आजपर्यंत 30 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. मी डायरेक्ट गुण मिळणार, डायरेक्ट हात लावतोय डायरेक्ट, तर बाकी सोडून द्या तुम्ही. एक नाडी दोष, मुलं होत नाही, काय नाही, किती सुपरस्टिशन, किती अंधश्रद्धा आहे, असं होतच नाही. मृत्यू शराष्टक योग, तेव्हा माणूस कोण दोघापैकी कोण तर मरेल. अरे कोणी सांगितलं तुम्हाला दोघापैकी कोण तर मरेल? मी 10 वर्षाला आरडाओरडा करतोय. काय होतं, एक तरी स्थळ मिळत नाही आणि त्यामध्ये जे मिळालं त्यामध्ये एवढे फिल्टर लावून ठेवलेत, एक नाडे दोष झाला, मग तो मृत्यू शराटक झाला, मग योनी दोष, किती लावायचे. त्यामुळं अशा गोष्टी विचार करू नका आणि माझ्याकडे दाखवा, मी सांगेल, मी यस म्हणतं तर करा. अजूनही सांगायचं आहे मला, वास्तुशास्त्राच्या पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला वास्तू विजिट पाहिजे. माझा मुलगा पियुष शिवकुमारश्री गेल्या 10 वर्ष एक्सपिरियन्स आहे आणि सिव्हिल इंजिनियर आहे तो. वास्तू सगळं तो आता वास्तुशास्त्र सगळं माझ्या हातात जे काय सगळं तोच करतोय. आता इंडस्ट्रियल लेवलला मी करतो, बाकी ऑल ओव्हर वर्ल्ड तो वास्तू व्हिजिट देतो. त्या ठिकाणी वास्तूला व्हिजिट कोणाला पाहिजे असेल वास्तुशास्त्रासंबंधी तर जे कॉन्टॅक्ट नंबर आहे तिथं भेटा, माझ्या मुलाला येऊन भेटा, तुम्ही वास्तू व्हिजिट घेऊ शकता. आणि जे घर सुख, आता वास्तू प्रोडक्ट तुम्हाला दिसतं, मला बोलायला वेळ मिळाला नाही आहे. हे वास्तू प्रोडक्ट जे आहे ते पाईनवूडचे आहेत, वर्ल्ड फेमस आहेत. अमेरिकेत लॉस एंजलस या ठिकाणी जे इनॉग्रेशन झालेलं आहे, इको फ्रेंडली आहेत आणि कॉपीराईट आहे, no one can copy it. Design registration केलेलं आहे. 21 कंट्रीज माझे प्रोडक्ट ऑलरेडी गेलेले आहेत. गेल्या 10 वर्षापासून हे प्रोडक्ट चाललेले आहेत. एक प्रोडक्ट जो आहे कमीत कमी 70-80 वर्ष टिकायला पाहिजे अशापर्यंत प्रोडक्ट चालू केलेले आहेत. आणि हे बायोफिल्ड अनालिसिस लंडनमध्ये लॅबमध्ये टेस्टिंग केलेलं आहे आणि सगळा रिझल्ट मिळतो. तुम्ही माझे यूट्यूबवर जाऊन बघा, तुम्हाला कळेल की लोकांना कसे रिझल्ट आहेत. तर हे नंतर नक्की वापरा. एक सेपरेट शो घेईल, वास्तुशास्त्राचा घेईल, तेव्हा आपण ह्याबद्दल नक्की बोलूया.
अगदीच पंडितजी, आपण इथे उपस्थित राहिलात आणि आपल्या सर्व प्रेक्षकांना एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आता वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा झी 24 तास.